नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आल्याबद्दल आपण काहीतरी गोडाचा पदार्थ करणार आहोत. तर सगळीकडे नारळाच्या करंजा, नारळी भात म्हणजेच ओला नारळ वापरून पदार्थ बनवले जातात. तर आमच्या वसईकडे, आमच्या गावामध्ये हा पारंपरिक पदार्थ आहे, तो बनवला जातो. तो मी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटीभरी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. 2 ते 3 तास आपण ही भिजवून घ्यायची आणि कुकरमध्ये दुप्पट पाणी घालून थोडंसं मीठ घालून 2-3 शिट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. जास्त मऊ करून नाही घ्यायची आपल्याला, पुरणासारखी. एका भांड्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि मी या मापाने 2 कप मैदा घेतलेला आहे. तो मैदा आणि मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला 2-3 चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्याचं मोहन घालून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मैद्याच्या ह्याच्यामध्ये. तेल गरम झालं की या पिठाला चोळून घ्यायचं आहे मैद्याला आणि थंड झालं की आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे हे पीठ. पीठ जास्त पातळ किंवा जाड करायचं नाही आहे, नॉर्मल आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट करायचं आहे. अशा प्रकारे आपण तेल सगळं हे लावून घेतलेलं आहे, त्याने आपली पारी खुसखुशीत होईल. तर आता थंड झाल्यावर आपल्याला हे चांगलं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आमच्या इकडे काही सणवार असला ना का हा पदार्थ आवर्जून केला जातो. करायला पण सोपा आहे, घरगुती साहित्यात बनतो आणि चवीला पण अतिशय सुंदर लागतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही कधी खाल्लाय का हा पदार्थ ते पण मला नक्की सांगा. आता आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर आपल्या या तडका पॅनला पण थोडं तेल आहे, त्याच्यात आपण हे मळून घेऊया. ते फुकट जायला नको ना. वरून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, तर त्याच्यातच मी चोळून घेतलेलं आहे. आता पीठ हे चांगलं आपलं मळून झालेलं आहे. हे असं करून आपल्याला एक अर्धा एक तास झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास पुरे आहे, तोपर्यंत आपली बाकीची तयारी करूया. तर आता मी ही बाजूला ठेवते झाकून आणि दुसरीकडे आपण कुकर पण थंड व्हायला ठेवून देऊया. आपल्या कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये आपण 1 चमचा तूप घातलेलं आहे. तूप घातल्यावर आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे, तर हा किसलेला गूळ घेतला आहे 1 वाटी. हा गूळ खूप गोड आहे, तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. तर 1 वाटी मी हे गूळ या तुपावर थोडंसं विरघळून घेणार आहे. लगेचच आपल्याला हे एक वाटीभर खोवलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे कुठेही लागू द्यायचं नाही. जसं आपण मोदकासाठी करतो ना तसं करून घ्यायचं आहे चून. आता आपला गूळ चांगला विरघळलेला आहे. आता आपण डाळ थंड करून घेऊया, एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि एक्स्ट्रा जे पाणी असेल ते त्याचं निथळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पुरण एकदम सुकं करायचं आहे. तर बघू शकता डाळ चांगली शिजलेली आहे आणि थोडं पाणी मी ह्या चाळणीमध्ये काढून घेते आणि निथळून घेते, थंड करून घेते. अशा प्रकारे आपण डाळ निथळून घेतलेली आहे. आता आपल्याला डाळ ही या खोबरं आणि गुळाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, आणि चांगले ढवळून घ्यायचे त्याच्याबरोबर. जास्त पण पाणी ठेवायचं नाही ह्याच्यात, नाहीतर आपला पदार्थाला फुटला जाईल ओलसरपणामुळे. तर अशा प्रकारे डाळ सुकवून घ्यायची थोडी, हे पूर्ण असं सुकवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता साधारण सुकत आलेलं आहे. आता ह्याच्यात आपण काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहे, मनुके घालायचे आहेत, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे आहे. इथे 2 चमचे भाजलेले तीळ, 2 चमचे भाजलेली खसखस घातलेली आहे मी. हे पण चांगलं त्या सारणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. सारण लागू द्यायचं नाही आहे मी सांगितलं त्याप्रमाणे. असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. चवीपुरतं अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, ते सुद्धा चांगलं या सारणामध्ये ढवळून घ्यायचं आहे. आणि एका बाजूला अशी रवी घेतलेली आहे मी, त्याने मी असं हे डाळ बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ आपली बहुतेक बारीक झालेली आहे. एकदम नाही केली बारीक तरी चालेल, साधारण मध्ये मध्ये डाळ असली तरी काय हरकत नाही. आता वेलची जायफळची पूड घालून घ्यायची आहे 1 चमचा आणि हे सारण चांगलं शेकवून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सारण आता कोरडं झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया थंड करायला. तर थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सारण करून घ्यायचं आहे. खूप छान प्रकारे आपलं सारण झालेलं आहे. तर आता आपण पीठ बघूया. पिठाला पुन्हा आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे हाताने आणि गोळ्या करून घ्यायच्या आहेत. गोळ्या करून आपल्याला ह्याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे किती छोट्या मोठ्या तुम्हाला हव्या त्याच्याप्रमाणे याच्या गोळ्या करून ठेवायच्या आहेत. तर मी ते सगळ्या गोळ्या करून घेते आणि आपण आता हिंगोळ्या करायला घेऊया. या पदार्थाचं नाव आहे हिंगोळी. तर एक प्रकारे करंजीचाच प्रकार आहे हा, पण प्रत्येक ठिकाणची भाषा आणि पदार्थांची नावं ही वेगवेगळी असतात. पदार्थ हे बेसिक तेच असतात, गूळ, खोबरं, आणि आपल्या घरगुती साहित्यातच हा पदार्थ बनलेला आहे. खूप पारंपरिक पदार्थ आहे आणि चवीला पण खूप छान लागतो. तर अशा प्रकारे आपण याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यात सारण भरायचं आहे. जसं करंजीला करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ पण लाटायचं नाही आणि जास्त जाड पण लाटायचं नाही. तुम्ही इथे दूध किंवा पाणी लावू शकता, तर मी इथे काही लावलेलं नाही आहे कारण पीठ ओलसरच आहे, तर त्यामुळे ते चिकटलं जातं. तर आता मी ही कातणीने कापणार नाही आहे, तर चमच्याच्या मागच्या भागाने असं मी डिझाईन करणार आहे त्याला. तुम्ही बघू शकता, एकदम सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतं. पुन्हा आपल्याला बोटाने असं दाबून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या हा हिंगोळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान दिसायला पण दिसतो आकार. हे माझ्या पद्धतीने मी केलेले, पण आमच्याकडे करंजीसारखं कापून घेतात कातणीने. तर अशा आपण करून घेऊया सगळ्या आणि भरून घेऊया. तुम्हाला जर ह्या हिंगोळ्या तळलेल्या नाही हव्यात तर आमच्याकडे दुसरी एक पद्धत आहे, ह्या तव्यावर भुजल्या जातात. भुजल्या म्हणजे भाजल्या जातात, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी ह्या अर्ध्या तळणार आहे आणि थोड्या तुम्हाला दाखवण्यासाठी त्यांना भुजून घेणार आहे फ्रायपॅनमध्ये. तर आता आपण सगळ्या अशा ह्या हिंगोळ्या करून घेऊया. एका बाजूला आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण दोन दोन हिंगोळ्या ह्याच्यात घालून फ्राय करायच्या आहेत. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, जेणेकरून ते काळ्या पडतील किंवा करपल्या जातील. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. अशा प्रकारे घातल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला तिला पलटी करायची आणि जास्ती उलटपुलट करायची नाही, कदाचित त्या फुटू शकतात. आता मी या पलटी करून घेते. खूप छान प्रकारे आपल्या हिंगोळ्या फ्राय होत आहेत. तर आता दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घ्यायचे आणि नंतर आपण ह्या काढून घ्यायचे आहेत. जास्त त्यांना काळं करायचं नाही, ह्याच रंगावर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे आपल्या झालेल्या आहेत. आता सगळ्या आपण फ्राय करून घेऊया. तर सगळ्या आता हिंगोळ्या मी ह्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसवर फ्राय पॅन तापत ठेवलेला आहे. तो गरम झाल्यावर त्याच्यात अगदी अर्धा चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे. जास्त तुपाचा वापर करायचा नाही आपल्याला. आणि नंतर एक एक करून आपल्याला या अशा प्रकारे लावून घ्यायच्या आहेत आणि 2-2 3-3 मिनटं शेकून आलटून पलटून या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि जरा जरा वरनं तूप लावायचे. बाजूने बघा किती छान रंग आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण त्यांना शेकून घेऊया.
अशाच आलटपलट करून आपण त्यांना शेकून घ्यायचं आहे. मग मधला भाग आपला तसाच राहतो, त्यामुळे मधल्या भागाला अशा उभ्या करून ठेवायच्या आहेत त्या, म्हणजे तो भागसुद्धा चांगला शेकला जाईल. तर या प्रकारे आपण त्यांना पुन्हा थोडंसं साजूक तूप चोळून घेऊया आणि अशा त्यांना उभं करून ठेवूया, म्हणजे तो भाग चांगला भाजला जाईल. तर राहतात अशा उभे केल्या की आलटून पलटून असं चांगले शेकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे भुजतात त्या. जास्त कोणाला तेलकट आवडत नाहीत ना, कारण आपण आधी मोहन वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे ह्या चांगल्या खुसखुशीत लागतात आणि रंगसुद्धा छान आलेले आहेत. आपल्या हिंगोळ्या आता तयार झालेल्या आहेत. तर आता भुजलेली हिंगोळी मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान रंग आलेला आहे तिला. आता आपण ही फ्राय केलेली मोडून बघूया. ही सुद्धा चांगल्या प्रकारे वरून त्याचं कवर खुसखुशीत झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या हिंगोळ्या करून बघा नारळी पौर्णिमेसाठी, रक्षाबंधनसाठी तुम्हाला नक्कीच चव आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.